सोशल मीडियावर खाद्यपदार्थ बनवतानाचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. अनेकदा खाद्यपदार्थ बनवताना आवश्यक स्वच्छता नसलेले व्हिडिओ समोर येतात. नुकताच मुंबईतील एका हॉटेलमध्ये चिकन तळण्याच्या जाळीने गटारातील घाण काढत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता. खाद्यपदार्थ तयार करताना स्वच्छतेचा अभाव असण्याबाबत चिंता व्यक्त करण्यात येत आहे. तर दुसरीकडे एका इंस्टाग्राम रीलने एक महिला थेट रस्त्यावर अंडी शिजवण्याचा प्रयत्न करत आहे. व्हिडिओमध्ये महिला एका तापलेल्या रस्त्यावर थेट अंडे फोडून टाकते आणि ऑमलेट बनवण्याचा प्रकार करते. viral video पाहून नेटकरी चक्रावले आहेत. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी H P N news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. इंस्टाग्रामवर तेजल मोदी चारशे चौपन्न नावाच्या अकाउंटवर हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे. उन्हापासून वाचवण्यासाठी डोक्यावर कापड घातल्या घेतले आहे. रस्त्यावर ही तरुणी बसलेली दिसत आहे. तिच्या बाजूने वाहनांची ये जा सुरू आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला ती दोन अंडी थिएटरमध्ये हसतमुखाने कॅमेऱ्यासमोर दाखवते. रस्त्यावर पाणी टाकून रस्ता साफ करते. डोक्यावरील कापडाने तो रस्ता पुसून घेते. त्यानंतर थोडे तेल टाकते आणि हाताने पसरवते. त्यानंतर दोन अंडी फोडून रस्त्यावर टाकते. अंड्याचा पांढरा भाग आणि अंड्यातील पिवळ बल्क मिसळते. चमच्याने ती अंड्याचे ऑमलेट पसरवण्याचा प्रयत्न करताना दिसते. तापलेल्या रस्त्यावर अंड्याचे ऑमलेट तयार होते का समजत नाही, कारण व्हिडिओ त्या आधीच संपतो. हा viral video आतापर्यंत आठ दशलक्षपेक्षा जास्त वेळा पाहिला गेला आहे. कमेंटमध्ये बहुतेक इंस्टाग्राम वापरकर्ते या स्टंटवर नाखुश होते. अनेकांनी महिलेवर अन्न वाया घालवल्याबद्दल टीका केली. इतरांना अशा कंटेंट क्रिएट करण्यासाठी रस्त्याचा वापर केल्याबद्दल चिंता व्यक्त केली आहे.